नमस्कार, T M T news चौबीस में आपका स्वागत है। आप देख रहे हैं T M T news चौबीस। सर्वधर्मीय सामूहिक विवाह सम्मेलन में पचहत्तर नव दंपत्ति हुए सम्मिलित। रामटेक से शरद गुप्ता रिपोर्ट। रामटेक विधानसभा क्षेत्र अंतर्गत रामधाम तीर्थ स्थल मनसर चंद्रपाल चौकसे लोकसेवा प्रतिष्ठान में पिछले पंद्रह वर्ष से आदर्श स्वधर्मीय सामूहिक विवाह सम्मेलन आयोजित किया जाता है। पिछले पंद्रह वर्ष में इस विवाह सम्मेलन में बारह सौ छियासठ विवाह हो चुके हैं। इस बार शुक्रवार छब्बीस अप्रैल दो हज़ार चौबीस को करीब पचहत्तर नव दंपत्ति विवाह बंधन में बंधे हैं। चंद्रपाल चौकसे लोक सेवा प्रतिष्ठान में निःशुल्क विवाह सम्मेलन आयोजित किया जाता है। इस कार्यक्रम में प्रमुखता से सुनील केदार पूर्व मंत्री महाराष्ट्र राज्य, रमेश चंद्र बंग पूर्व मंत्री महाराष्ट्र राज्य, मुक्ताताई कोकोड़े नागपुर जिला परिषद अध्यक्ष, सौ रश्मिताई बर्वे पूर्व जिला पंचायत अध्यक्ष, ज्योति उमरे, जयराम राय, दुर्गाताई सरयाम पूर्व जिला पंचायत सभापति, हरीश उइके जी पंचायत सदस्य, हेमंत जैन देवलापार व्यापारी संगठन अध्यक्ष, रामधाम तीर्थ संस्थापक व पर्यटक मित्र चंद्रपाल चौकसे व सौ संध्या चौकसे, संजय पर पवार अध्यक्ष आधार बहुउद्देशीय संस्था नागपुर एवं अन्य मान्यवर उपस्थित थे एवं नवदंपतियों के परिवारजनों सहित सैकड़ों रिश्तेदार एवं क्षेत्र के महिला पुरुष युवक युवती पत्रकार उपस्थित थे। यह स्वधर्मीय सर्वधर्मीय सामूहिक विवाह सम्मेलन होने के कारण विवाह कार्यक्रम करवाने वाले हिंदू धर्म के विवाह करवाने पंडित, आदिवासी युवकों युवतियों का विवाह कार्यक्रम करवाने आदिवासी समाज के भूमिका पंडित की वे व्यवस्था रखी जाती है। विवाह कार्यक्रम संपन्न होने पर नव दंपतियों को अनेकों उपहार चंद्रपाल चौकसे लोक सेवा प्रतिष्ठान की ओर से दिए जाते हैं। सभी मान्यवरों ने नव दंपतियों को अपना आशीर्वाद और शुभकामनाएं दी। कार्यक्रम के अंत में नव दंपतियों, उपस्थित मेहमानों एवं कार्यक्रम में उपस्थित नागरिकों के लिए भोजन व्यवस्था की जाती है।
कुलदेवता च सुभगा भूमि प्रपूर्णा शुभा सावित्री च सरस्वती सुवग्नि सद्व्रतारुन्धते स्वाहा जामवती च रुक्मभगिनी दुःस्वप्नबिन्द्वासिनी वेलाञ्चानुनिधे समीपवगमा।
सर्वधर्मीय सामूहिक विवाहाच्या सोहळ्यात वेळात वेळ काढून आलेले तुमचे आमचे सगळ्यांचे नेते, लोकनेते सन्माननीय सुनील बाबू केदार साहेब, जे twenty four hour three sixty days दीनदलित गरीब लोकांच्या सुखदुःखात सहभागी होत असतात, ज्यांनी पूर्ण महाराष्ट्रात मंत्रिपद गाजवले आहे असे आमचे मित्र, आमचे ज्येष्ठ बंधू सन्माननीय रमेशजी बंगसाहेब, सरपंच संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दयारामजी रायसाहेब आणि आज खास जेव्हा मी मुक्ताताई कोकोडेला जयसेवा म्हटलं तर त्यांनी मला म्हटलं का आज आमची सगळी जयसेवा तुमच्या रामधामला आहे आणि त्यांना सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी मी विशेष करून येत आहे. आणि त्यामुळे आम्ही आमची मुक्ताताई कोकड्डे ज्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत, म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यासाठी ही खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे. एकदा तिच्यासाठी जोराने टाळ्या वाजवा, कारण की आपल्या समाजाची एक प्रतिनिधी आज जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष आहेत आणि त्यांना जिल्हा परिषदमध्ये अध्यक्षपद बहाल करण्याचं पवित्र काम, चांगलं काम हे जर कोणी करत केलं असेल तर ते आमचे सन्माननीय लोकनेते सुनील बाबू केदार साहेबांनी केलेले आहेत. म्हणून एकदा जोराने टाळ्या सुनील केदार साहेबांसाठी वाजवा. इथून गेलेल्या सन्माननीय रश्मिताई बर्वेताई, बेटा बेटी बचाव नशा हटाव एक चांगला उपक्रम पूर्ण भारतात गाजवत आहे असे आमच्या सन्माननीय ज्योतिताई उमरे ज्या अध्यक्ष आहेत बेटा बेटी बचाव नशा हटाव समितीच्या, मंचावर उपस्थित दुर्गाताई सरयामताई, कलाताई ठाकरे, माजी सभापती ईश्वर उमरेजी, हेमंत जैन, डॉक्टर इरफानजी, हेमराज चोकांद्रेजी जे आमच्या गावातले भूषण आहेत, कांचनताई धनोरे जी एक टाईपची राणी लक्ष्मीबाईचा रोल अदा करत आहे, योगेश रंगारीजी, देवीसाद जामदारजी, शोभाताई राव.
विधी पार पडला. त्या सगळ्याचं मनापासून कौतुक, मनापासून शुभेच्छा. तुमचं वैवाहिक जीवन येणाऱ्या दिवसामध्ये भरपूर सुखसमृद्ध जावं असं ते ईश्वरचरणी त्यांनी प्रार्थना करतो. चंद्रपालजी चंद्रपालजीच्या ह्या हा उपक्रम वर्षानुवर्षे चालू आहे आणि बरेचदा मी आपल्या भाषणामध्ये उल्लेख सुद्धा केलेला आहे. त्यांनी हा जो उपक्रम सुरू केला, त्यांच्या आईने त्यांच्या वडिलांनी त्यांच्यावर जे संस्कार घडवले त्या संस्काराच्या माध्यमातून चौकसे कुटुंबाला शोभनीय असा उपक्रम सातत्याने चालू आहे. मंचकावर बसलेल्या सगळ्या उपस्थित सांगतो की हा निव्वळ उपक्रम हा हा विवाहापुरता नाही. आज या नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत, ज्या शाळेमध्ये शिक्षकच नव्हते, ज्या शाळेमध्ये गोरगरिबाचे मुलं बिना शिक्षकाच्या शाळेमध्ये शिकत होते, त्या सगळ्याला एक व्यवस्था उपलब्ध करण्याची मोठी कामगिरी चंद्रपालजी आपण त्या ठिकाणी केल्या. म्हणून सगळ्या सगळ्याला टाळू देऊन स्वागत स्वागत करायचं विनंती करतो. कारण जेव्हा नागपूर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये नऊशे शिक्षक नव्हते, त्यावेळेस जिल्हा परिषदेचे पदाधिकारी, सन्मान्य अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी यांनी शासनाकडे, जिल्हाधिकारी वारंवार प्रयत्न केला सगळ्या गोष्टी करून घेण्याचा, पण तरीही शासन हालत नव्हते, कारण जिल्हा परिषद ही काँग्रेस विचारधाराची आणि शासन हे बीजेपी विचारधाराचं आणि त्याच्यातही राजकारण आणलं, गोरगरिबाच्या मुलांना त्या ठिकाणी नुकसान होत होतं याची जाण ठेवून चंद्रपाल चौकसेने उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी याचिका दाखल केली. याचिका दाखल करून वारंवार पाठपुरावा करत राहिले आणि शासनाला बाध्य केलं की तुम्हाला शिक्षण द्यावंच लागेल, कारण शिक्षण हा मूलभूत आमचा अधिकार आहे कायद्यानं, ते शिक्षण मिळालेच पाहिजे असा तगादा लावला. शासन तंगड मंगळ दोन चार महिने मागं पुढे केलं, शेवटी शासनाला बाध्य केले. पूर्ण राज्यामध्ये चंद्रपालजी, पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये खूप शिक्षकांना अभाव आहे, तिथं भरती नाही झाली. नागपूर जिल्हा परिषद जे आहे ते तुम्ही ते केलं, त्याच्यामध्ये भरती झाली. आता टप्पा सुरू झाला, जवळजवळ मला वाटतं चारशे आले असेल नाही अध्यक्ष, आता चारशे शिक्षक आले की पाचशे आले, साडेतीनशे शिक्षक आले आहे आणि पुढच्या पुढच्या टप्प्यामध्येच आहेत. आणि यालाच म्हणतात त्या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक कर्तव्याची जाण आणि लोकांसाठी जगण्यासाठी असलेली मानसिकता, हा सगळ्याचा विचार केला तर नक्कीच चंद्रपालजी चौकसे आपण या जिल्ह्यामध्ये केलेला आहे. आपण एवढाच नाही थांबला, पण मी पाहिलं की मागच्या वर्षभरापासून आपण दुसरा उपक्रम हाती घेतलेला आहे, तो व्यसन मुक्तता, तो सुद्धा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. याचा सुद्धा आज ग्रामीण भागामध्ये नितांत गरज आहे, कुटुंब कुटुंबामध्ये या विचाराची गरज आहे. मला याची कल्पना आहे.
सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प. तुम्ही तिथेच थांबायचं. ब- वधूवरांना विनंती आहे की ग्रुप फोटो आपल्याला तिथे घ्यायचा आहे, थोडा वेळ थांबायचं. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आपण सातत्य
ओळखना म्हणजे रोन रक्षा फुले फाले माई इज्जत शुभ आशीर्वाद शातोना आणि जय सेवा जय जवाहर कहतोना.
पिंडी असो, घाटपिपळा असो की देवलापार असो, गर्रा असो, पिंडकेपार असो, सगळ्यातले नवरदेव आणि नवरी इथं बसलेले आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही एकदा जोरदार टाळ्या वाजवून द्या. त्यांना आशीर्वाद द्यायला आपण आला. माझ्या जीवनात जर चांगलं कार्य जर माझ्या हातून काही घडत असेल तर ती माझी आईची कृपा आहे. आईने म्हटलं होतं का बेटा, जे काही कमवशील त्याच्या दहा टक्के पैसे समाजकार्यासाठी खर्च करत जा. आणि माझ्या मते आईने ती दहा टक्के म्हटलं, पण मी दहा
मैं उनको बहुत बहुत बधाई और आभार मानती हूँ कि उन्होंने बहुत अच्छी पहल की है। और इस सामूहिक विवाह के कार्यक्रम में उपस्थित आदरणीय विधायक सुनील भाऊ।
चंद्रपालजी चौकसे आणि त्यांच्या अर्धांगिनी, सर्वप्रथम आपल्या दोघांचं मी खूप खूप अभिनंदन करते की आपल्या माध्यमातून या गोरगरीब आणि सामान्य लोकांचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतात.
जोपासण्याचं काम ते सातत्यानं करीत आहे आणि आज आपण त्यांचा इथे या समाजातर्फे रामटेक परिसरातीलच नव्हे तर या नागपूर जिल्ह्यातील नागरिकांतर्फे आपण हा सत्कार समारंभ इथे पार पाडत आहोत. सर्वांना सर्वांना विनंती आहे की माननीय चौकसे परिवारासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. चौकसे परिवाराचा आपण इथे सत्कार करत आहोत.
बोलो श्री रामचंद्र भगवान की
जय. आपल्या व्यासपीठावर एक बॅनर लागलेला आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. कविवर्य विंदा करंदीकरांनी.
आप इस न्यूज़ की प्रतिक्रिया इस वीडियो को लाइक करके दे सकते हैं। अपने क्षेत्र से संबंधित हर सनसनी खबरें सबसे पहले जानने के लिए अभी सब्सक्राइब कीजिए T M T news twenty four को। विज्ञापन तथा अपने क्षेत्र की खबरें देने के लिए हमें संपर्क करें। Chief editor Mukesh Tiwari, nine three five nine three zero one five one six.